मुख्यमंत्री फडणवीसांच्या वाढदिवसानिमित्त गिरीश महाजन यांनी महाराष्ट्र नायक या नावाचं पुस्तक प्रकाशित केलंय आणि त्या पुस्तकामध्ये लिहिलेल्या लेखामध्ये शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री devendrafadnavis यांचं तोंड भरून कौतुक केलेलं आहे. devendrafadnaviसांच्या कार्याची गती अफाट आहे, ते थकत कसे नाहीत असा प्रश्न पडतो असं शरद पवारांनी म्हटलंय. तर devendrafadnavis एक हुशार आणि प्रामाणिक राजकारणी असल्याचं म्हणत उद्धव ठाकरे यांनीही devendrafadnavis यांचं प्रचंड कौतुक केलंय.
उद्धवजी म्हणाले की पित्याचा वारसा समर्थपणे चालवणारे अभ्यासू नेते म्हणजे devendrafadnavis आहेत.
नाही, मी त्यांचा आभारी आहे. महाराष्ट्रामध्ये आपण सगळे वैचारिक विरोधक आहोत, कोणीच कोणाचा शत्रू नाही आहे. त्याच्यामुळे त्यांनी दिलेल्या शुभेच्छांबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो.
शरद पवारजी पण म्हणाले त्याच पुस्तकामध्ये की त्यांची कामाची गती पाहून मलाही आश्चर्य वाटतं, ते कधीच थकत नाही.
मला असं वाटतं पवार साहेबांचं मोठेपण आहे, त्यांचे देखील मी आभार मानतो. ते एक ज्येष्ठ नेते आहेत आणि त्यांनी असं मत व्यक्त करणं हे माझ्याकरता अतिशय मला असं वाटतं मोलाचं आहे.